नाही, त्याच्या माध्यमातून खरं तर जिल्ह्याच्या दृष्टिकोनातून अत्यंत चिंतेची बाब आहे की एवढा मोठा कॅश जिल्ह्याच्या सरकारी रूममध्ये भेटावा. म्हणजे आता म्हणून जिल्हा मी आज इथे जाण्याचं टाळलं, मी रेस्ट हाऊसला जाण्याचं, आणि म्हणून त्याच्या माध्यमातून त्याच्या मी पोलिसांनाही आग्रह केलेला आहे आणि आपल्याद्वारेही यंत्रणेला आग्रह केला आहे. त्यांनी इन्कम टॅक्सला दिलेलं आहे. इन्कम टॅक्स असेल, त्याच्या संबंधित जे जे काही खाते असतील इन्क्लुडिंग पोलीस, यांनी याचं डिटेल इन्व्हेस्टिगेशन केलं पाहिजे. तो पैसा कोणाचा आहे, तो कुठून आला, तो कशासाठी आला, कोण त्याच्या माध्यमातून काय त्याचं कारस्थान आहे, या सगळ्यांचा खुलासा झाला पाहिजे. जनता या गोष्टीची प्रतीक्षा करते. लवकरात लवकर या गोष्टीचा खुलासा होऊन काही चुकीचं असेल तर त्या चुकीच्यांवर कडक कारवाई झाली पाहिजे.
काल पालकमंत्र्यांनी पंचावन्न दिवसानंतर थोबाड उघडलं आपलं आणि सांगितलं की ही फार गंभीर गोष्ट आहे आणि याचा माझ्या याच्याकडे लक्ष आहे. पोलिसांना सूचना दिल्या आहेत, त्यांनी पक्षपातीपणे तपास केला. काय मग आत्तापर्यंत अदखलपात्र गुन्हा दाखल केला, ह्या सूचना पण तुमच्या होत्या का? काय आणि सरकारी वकील देवेंद्र चव्हाण यांनी आरोपीची बाजू मांडली, ह्या पण सूचना तुमच्या आहेत का? काय आणि एवढ्या गोष्टीसाठी तुम्हाला पंचावन्न दिवस लागतात? तुम्ही स्वतः सांगता गंभीर गोष्ट आहे, काल म्हणायचं आहे अतिशय गंभीर गोष्ट आहे. काय गंभीर गोष्ट पंचावन्न दिवसांनी तुम्ही सांगता. काय काय एस पीला तुम्ही सांगितलं त्या गुन्हा दखलपात्र दाखल करा आणि एस पी ऐकले. पण डॉक्टर चौधरी याला तुम्ही तीनशे दोन लावायला सांगता एस पीला, रक्ताचा एक थेंब सावला नाही आणि कामराला तुम्ही तीनशे सात लावायला सांगता, मग एस पी त्याच तुमचा ऐकतो आणि त्याला ऐकत नाही. काय माझं स्पष्ट स्वच्छ आणि प्रामाणिक मत आहे, हे सगळ्यांचं मिळून कसं कारस्थान आहे आणि आम्ही त्याच्यामध्ये नसते. काय याचं त्यांना दुःख आहे.